तुम्ही बघू शकता की आजची चौथी पाककृती आहे आणि चौथ्या पाककृतीमध्ये मी बनवत आहे करारी भेंडी. आणि करारी भेंडीसाठी भेंडी, चण्याचं पीठ, या चण्याच्या पिठामध्ये थोडंसं मी काय टाकलं होतं, मीच टाकलं आहे पण मी जरा विसरली, हां सॉरी सॉरी धना पावडर आणि जिरा पावडर थोडंसं थोडं टाकला होता. आणि एक चम्मच लाल तिखट, पाव चम्मच हळद आणि चवीपुरतं मी मीठ घेतलेलं आहे. करारी भेंडीसाठी तेलही लागणार आहे म्हणून मी तेल आधीच थोडंसं ओतून ठेवलेलं आहे. आणि जे तुम्ही हे बघा ओतून ठेवलेलं आहे तर ते मी याच्यात मस्तपैकी करारी भेंडी करणार आहे. तर चला तर मग आपण या पाककृतीकडे वळूया. की आता सगळं जे मी साहित्य मगाशी दाखवल्याप्रमाणे सगळं मिक्स केलेलं आहे, पण याच्यात मी ॲड केलेला आहे थोडासा काश्मीरी तिखट पावडर मसाला, थोडासा हलकासा एकदम ॲड केलेला आहे याच्यामध्ये. आणि मी ते मिक्स करताना थोडंसं पाणी शिंप पाणी थोडंसं हाताने असं असं करून ते चांगल्यापैकी मिक्स करून ठेवलेलं. आता हे आपण दहा मिनटासाठी किंवा पाच मिनटासाठी ठेवायचं आहे. त्याचा फ्लेवर एकत्र एकदम मस्तपैकी आला की एकदमच तडकेदार आणि असं कुरकुरीत अशी करारी भेंडी होते. तुम्ही वाटल्यास तर थोडासा रवाही टाकू शकता जर पाहिजे असेल तर, ते तुमच्यावर आहे, ऑप्शनल आहे आहे असं जर टाकायचं असेल तर हलकासा रवाही टाकू शकता, हलकासा एकदम असं हे करते. आणि हे this this is really best. बघा मी तुमच्याकडं मिक्स करते आहे आणि हे तुम्ही सी दिस. आणि त्याचं चांगलं असं मिक्स केले. आता हे थोडं मी दहा मिनटंसाठी ठेवते, जस्ट दहा मिनटं पण नको, पाच मिनटासाठीच ठेवते. ओके, टाकलेले आहे. लगेच परतू नका, थोडा वेळ हलकंसं थोडा वेळ थांबा. आणि मी आता तुमच्या समोरच आता हे थोडं परतून दाखवते. अजून झालेलं नाही because of me just आताच टाकलेलं आहे, म्हणजे हलकंसं. हं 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 आणि लिटली लिटरली फुटत पण आहे आणि लिटरली आणि करताना असं थोडं सांभाळूनच काम केलं पाहिजे. आणि एकदम लिटरली आता हे होत आहे, एकदम क्रिस्पी होणार आहेत. मी तुम्हाला त्याचा आवाज पण करून दाखवेल, बट तुम्ही बघू शकता की अजून त्याला व्हायला बाकी आहे, अजून असं होत आहे, अजून अजून हे व्हायला थोडा वेळ आहे.
असं बघू शकता. जेव्हा होईल तर मी तुमच्या समोरच क्रिस्पी हे दाखवेल. सी this मी परत दाखवेल. आता मी जरा गॅस थोडा हलका कमी करते, कारण की तेल आता पाहिजे तेवढं तसंच तापलेलं आहे, त्याच्यामुळे मी हलकं करते. आणि हे आता मी एकदम एकदम असं एक एक असं काढणार आहे. आता बघा, हे इथे हात लावते, अजून हे झालेलं नाही आहे. बघा, सी this, हे झालेलं नाही आहे. सो थोडंसं बाकी आहे, जेव्हा होईल तेव्हा मी आवाज कुरकुर कुरकुर कुर खाऊनच दाखवेन. हे मी फुकून फुकून खाऊ शकते, है की नाही, काढल्यावर तर मी हे खाऊनच दाखवते. लोक तुम्ही याच्यात मिक्स करताना थोडा रवा किंवा तांदळाचं जरी पीठ टाकलं तरीही होऊ शकतं, अजून त्याचा क्रिस्पीनेस अजून वाढतो. तर आवाज तुम्ही बघू, आवाज ऐका, बघू शकत नाही, आवाज ऐका. अमेझिंग. वाटाणा पुलाव. वाटाणा पुलावसाठी वाटाणे, एक अशी मिरची घेतलेली आहे, त्याच्यानंतर जाडी वेलची, जिरं, लवंग आणि काळी मिरी घेतलेली आहे, दोन कांदे, एक टोमॅटो, <laughs> तिखट, मीठ चवीपुरतं आणि थोडीशी हळद आणि पुलावासाठी लागणारं तांदूळ. आता हे तांदूळ आहे, एक एक ग्लास मी घेतलेला आहे, तेवढं माप सांगू शकते, ग्लास घेतला आणि अर्धा तास मी भिजून ठेवलं होतं. आमचं एक ग्लास म्हणजे मोठं ग्लास आहे, त्याच्यामुळे हे तुम्हाला एक ग्लास हे मी घेतलं होतं आणि धुवून मग अर्धा तास ते भिजून ठेवते. चला आता आपण त्या कृतीकडे, पाककृतीकडे वळूया. बघा, हलकासा बडीशेप आणि हा बिर्याणी मसालाही घेतलेला आहे. पहिले जे खडे मसाले आपण जिरं आणि हे घेतलं होतं ते बघू शकता की मी याच्यात वाटाणे आणि मिरची आधी टाकली होती, नंतर मग हा कांदा असा टाकला की कांद्याचा जो कच्चा पक्का जो फ्लेवर आहे, जो मल्टीश फ्लेवर आहे तर आणि बघा माझं तेल पण फाटलं आणि मी इतकं तेल कमी टाकते ना, इतकं तेल कमी टाकते ना, लिटरल तुम्ही बघू शकता तेल दिसतंय तुम्हाला कुठेही नाही. आता ही हलकीशी मी त्याला चम्मच मारत जाते आणि शेवटी टॅमॅटो आपल्याला टाकायचा आहे, शेवटी टाकायचा आहे, एकदम पण शेवटी नाही, सगळे मसाले आता टाकणार, त्याच्यानंतर मग टॅमॅटो टाकायचा आहे. आणि बघू शकता की हलकंसं असं मी करते आहे. त्याचा जो खडा मसाल्याचा फ्लेवर आहे तो वाटाणा आणि कांद्याला लागलेला आहे.
असं तुम्हाला जर कांदा जाडा पाहिजे असेल तुम्ही जाडा घ्या, तुम्हाला जर बारीक हवा असेल किंवा मीडियम पाहिजे असेल तर तसं घ्या, चॉईस तुमची आहे. ओके, असं बघू शकता हलकं हलकंसं तेल पण बिलकुल नाही, हलकंसं मी तेल टाकलं होतं. आणि मसाले मीठ जे घेतलं होतं ते सगळं टाकलेलं आहे. मसाला तेल नाही म्हणून करपू नये म्हणून मी थोडं भाजते आहे बघा हलकासा. आणि याच्यात टाकणार ॲडिशनल पाणी. फक्त की हलकंसं मी पाणी टाकलं आहे ते जे की मसाला जो आहे तो खाली लागू नये म्हणून आणि तो करपूही नये म्हणून. आता आपण टाकणार आहोत टोमॅटो. तुम्ही बघू शकता की मला त्या मसाल्याचा ठसकाही लागलेला आहे थोडासा <laughs> ॲक्च्युली हां. आणि मग आता थोडंसं मी पाणी टाकलं आणि टॅमॅटो ही टाकलेला आहे. आता हे टॅमॅटो जर असा पडला की मग मी टाकणार आहे भात म्हणजे तांदूळ. आणि हे चोर घुसलेला आहे. <laughs> ओके, खादड चोर घुसलेलं होतं, खाऊ घेऊन पळालं. <laughs> आणि डिलिशियस पैकी झालेलं आहे. आता मी याच्यात टाकणार राईस. आता हे थोडंसं टोमॅटो जरा अजून पोळू दे. घेतलेलं टाकलं याच्यात सगळं व्यवस्थित पैकी. हे बघा बरोबर. कड आल्यावर त्याच्यात घी टाकू शकतो किंवा तेल सोडून टाकू शकतो, पण जर तुम्हाला जमत असेल म्हणजे जर कच्चं घी खायला जमत असेल तर ते तुम्ही टाकू शकता. ही गोष्ट ऑप्शनल आहे. आम्ही खात नाही नसल्यामुळे कच्चं घी तर आम्ही हे टाकत नाही आहे. कच्चं घी हे असंच ठेवणार आहे. बघा विदाऊट कमी तेलामध्ये मस्तपैकी पुलाव बनेल. आता तो रेस्ट होत आहे तोपर्यंत मी काय करते, रेस्ट करते. मग झाला की मी नक्की तुम्हाला हा वाटाणा पुलाव दाखवते की कसा सळसळीत आणि मस्तपैकी होतो तो वाटाणा पुलाव, एकदम मस्त. त्याचा जो फ्लेवर आहे तो माझ्या नाकात ना, नाकात नाही म्हणा, असं डोक्यात जरा मस्त, डोक्यात पण नाही पण नाही समजत नाही की कुठे कुठे तो चांगल्या प्रकारे असं आत्मतृप्त कसं होतो तशी ते एक फिलिंग्स आलेली आहे. हे पुलाव जसा जसा तो कड येतोय हळूहळू हळूहळू त्याच्या पद्धतीने तसं होतंय. तर बघूया मग आपण.
See you soon. कसा झाला आहे पुलाव बघण्यासाठी. तेवढं पाणी आटलेलं आहे. आता झाकण मारून मस्तपैकी ह्याची भात चांगला शिजेल, हे तांदूळ चांगले शिजेल पुलावासाठी. अजून हे कच्चे पक्के आहेत, तुम्ही बघू शकता, दिसत असेल हे कच्चे पक्के तांदूळ आहेत, झालेले नाही आहे. आता मी ह्याला चांगलं सेट करते, मिक्स करते. आता याच्यात मी झाकण ठेवते. आणि रेडी झालेला आहे आणि एकदमच सळसळीतही झालेला आहे. आता मी दाखवते, हे बघा, मी तो नीट चम्मच नाही मारलाय, एक की मी काल सांगितल्याप्रमाणे माझी हाईट पोचत नाही, तर तो खाली असा नीट चम्मच थोडासा लागला आहे खाली, बट आणि दिस is a ready. बघू शकता की हे पुलाव रेडी आहे आणि मस्त एकदम सळसळीत झालेला आहे. See this.